वैयक्तिक स्वार्थापोटी आणि सत्तेच्या हव्यासापोटी जात आहे त्यांना जनतेशी काही देणं घेणं नाही जनतेच्या भावनेशी काही देणं घेणं नाही अशा प्रकारची प्रवृत्ती आम्ही समजतो आणि एकच आहे की यांना जनता योग्य प्रत्युत्तर देईल ज्या वेळेस जनतेच्या सामोर जातील जनता काही दुखोळी नाही यांना कळत नाही असं नाही यांचे सगळे मनसुबे जनता लावेल ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्ष या पक्ष फोडीचे धंदे करत आहेत त्यातून नक्कीच जनता यांना थोडा शिकवेल राजीनामा होण्याची शक्यता म्हणाविषयी राजीनामा घेतला गेला पाहिजे पूर्ती सरकारची बदनामी झाली शेतकऱ्यांच्या संदर्भात असेल किंवा मग ते कृषी मंत्री म्हणून त्यांनी केलेले काही विधानसभेमध्ये उद्योग हे सगळ्यामुळे जनतेमध्ये एक या सरकारच्या प्रती घृणा निर्माण झालेला राग निर्माण झाला आहे आणि विशेष करून या कोकाट्याच्या संदर्भात जनतेमध्ये एक शेतकऱ्यामध्ये सुद्धा प्रचंड असंतोष आहे त्यांच्या एकूण धोरणामुळं अशा वेळेस सरकारने शानपणा दाखवून तो निर्णय घेतला तर आम्ही त्यांना शुभेच्छा देऊ त्यांचं अभिनंदन करू सरकार बेश्रमच बनत असेल तर त्याला काही इलाज नाही नागपूरमध्ये सरकार एवढं भ्रष्ट झालेलं आहे खालीपर्यंत भ्रष्टाचार का रुजलेला आहे की साधा बाबू सुद्धा आता फाईल पुढे सरकवण्यासाठी त्या बिचाऱ्यांना लुटल्याशिवाय पुढे सरकवत नाही म्हणजे महाराष्ट्रामध्ये मी अशी परिस्थिती कधीच पाहिली कोणावरच धाक राहिला नाही फक्त केवळ मंत्रालयातच भ्रष्टाचार आहे असं नव्हे पण मंत्रालयात तर आता मोठा अड्डाच झाला आहे पण त्याच्या पलीकडे जाऊन ग्रामीण भागात अशी लूट चालली सामान्य माणसाची की कुठल्याही फाईलवर सही करायसाठी चिरीमिरी घेतल्याशिवाय ते होऊ शकत नाही आणि भयावह परिस्थिती निर्माण झाली आता यांना वाटतंय की सुरक्षित स्थळ कोणता आहे सही करून पैसे कमावायचे आता बार निवडायला लागले कार्यालयात घेत नाहीत तर बार मध्ये बिअर पिता पिता दोनही आनंद घ्यायचा म्हणजे दारूचा घोटे घेऊन आनंद घ्यायचा आणि खालून टेबला खालून पैसे घेऊनही आनंद घ्यायचा आता दुहेरी आनंदात हे सरकार चाललेलं आहे एकीकडे नशा आणि दुसरीकडे पैसा पैसा आणि नशा दोघांमध्ये अखंड बुडून आनंद घेऊन सामान्य माणसाला वाऱ्यावर सोडून असा तुगधगी कारभार एकूण महाराष्ट्रामध्ये दिसतोय त्याचाच तो परिणाम आत्ता आपल्याला बघायला मिळतोय